नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहत आहात सांगली मीडिया कम्युनिकेशन प्रस्तुत सी न्यूज बातमीपत्र, चांगल्यासाठी बेधडक. बातमीपत्रात सुरुवात करूया आजच्या हेडलाईन्सने. पद्माळी येथील शेततळ्यात सापडली साडेचार फुटी मगर. वनविभागाने रेस्क्यू करत मगरीला सोडले नैसर्गिक अधिवासात. मिरज शासकीय रुग्णालयाच्या इमारतीवरून रुग्णाने मारली उडी, चारचाकी गाडीवर पडल्यामुळे किरकोळ जखमी. कवलापूर विमानतळाचा प्रश्न मार्गी लावण्याचे केंद्रीय हवाई राज्यमंत्र्यांचे आश्वासन. भाजप नेते मोहन वनखंडे यांचा पुढाकार.